इथे कारल्याचा वेल लावलेला आहे, विहिरीजवळ आहे ते पण काकांनी लावलेला आहे हा. मस्त त्याला मंडप वगैरे केला. आणि आता सध्या फुलं आहे आणि छोटे छोटे कारले पण आहे. अशा प्रकारे कारलं तयार होते. फुलाच्या मागे हे असं कारलं आहे इथे. हे मग फुल असं गळते, हे चिंबून जाते आणि हे गळून जाते फुल. मग कारल्याची साईज मोठी होते. हे कारलाही एक लागलेलं इथे, मोठं सापडलं त्यापेक्षा मोठं. हे सोयाबीन, सोयाबीनची उंची बघा किती वाढलेली आहे आणि लाग पण आहे, ठीकठाक आहे. अति पाऊस होत आहे त्यामुळे सडत आहे, पिवळं पडत आहे सोयाबीन. इथे मी सोयाबीनच्या आतमध्ये जाऊन दाखवते, मग तुम्हाला कळेल की सोयाबीनची हाईट किती आहे. मी तर थोडं बाजूलाच उभी होती, आतमध्ये जाण्याची माझी हिंमत नव्हती झाली, कारण खूप दाट होतं, त्यामुळे मी मग जास्त आतमध्ये नव्हती गेली. आणि कमेंटमध्ये सांगा, एवढी हाईट सोयाबीनची असणे म्हणजे चांगलं आहे की नाही आहे, आणि कोणत्या प्रकारचं बी आम्ही वापरायला पाहिजे ते पण सांगाल. ही पण सोयाबीन पिवळी पडली आहे, दुसऱ्याचं शेत आहे हे, कारण खूप पाऊस सुरू आहे, सतत पाऊस सुरू आहे, नाहीतर हिरवं होतं सोयाबीन.
का बरं पिवळं पडलेलं आहे?
कमेंटमध्ये सांगा का बरं पिवळं पडत आहे. विहीर, धोकादायक विहीर. हा रस्ता आहे सर्वांचाच येण्या जाण्याचा आणि इथेच लागूनच ही विहीर आहे. याला कठडा पण नाही आहे, काही नाही आहे, अशी जमीन लेवललाच विहीर आहे ही. कोणाचं लक्ष नसलं, कोणाला माहीत नसलं तर जाईल डायरेक्ट विहिरीमध्ये. सोयाबीनची कंडिशन बघा काय आहे. एक दोन दिवस झाले पाऊस बंद आहे.
किती पाणी साचलेलं आहे. बघू शकता तुम्ही.
इलारी का?
जमीन सुकायचं नाव नाही आहे. शेंगा तर खूप कमी आहे, पण पानंसुद्धा राहिलेले नाही. पाण्यामुळे सर्व पानं गळले. आणि जंगली गवत पण किती झालेलं आहे.